मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्या प्रकरणात आणखी एकाला अटक. अशोक छोटूलाल शर्मा नावाच्या व्यक्तीला केली दिल्लीमधून अटक. सातारच्या वडूज पोलिसांची दिल्लीतून मोठी कारवाई. या व्यक्तीला सध्या दिल्ली कोर्टात हजर करण्यात आले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागणाऱ्या महिलेच्या संपर्कात असलेल्या अशोक छोटूलाल शर्मा यांना दिल्लीमधून पोलिसांनी अटक केली आहे. या अशोक छोटूलाल शर्मा यांना संबंधित महिलेच्या संपर्कात असल्याने त्यांचे काही व्हॉट्सअप चॅट पोलीस तपासात उघड झाल्यामुळे वडूज पोलिसांनी दिल्लीतून ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून अशोक शर्माला अटक केल्यानंतर त्यांच्याकडून पुढील तपास चालू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.